Solapur. क्षुल्लक कारणावरून होणाऱ्या वादाचे पर्यावसान किती भयानक असू शकते याचा प्रत्यय सोलापुरातील भवानी पेठ भागात आला आहे. कौटुंबिक वादातून रागाच्या भरात पत्नीवर सत्तूरनी जीवघेणा हल्ला केल्यानंतर पतीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. चक्रपाणी सुदर्शन ऐरेणी असे चाळीस वर्षीय पतीचे नाव असून ते भवानी पेठ परिसरात राहत होते, तर पत्नी प्रवलिका ऐरेणी या गंभीर जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चक्रपाणी आणि प्रवलिका यांच्यात गेल्या काही दिवसांपासून खटके उडत होते. सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास प्रवलिका या डबा देण्यासाठी घरी आल्या होत्या. यावेळी दोघांमध्ये पुन्हा कडाक्याचे भांडण झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि रागाच्या भरात चक्रपाणीने सत्तूरने प्रवलिका यांच्या डोक्यावर आणि अंगावर सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या प्रवलिका यांना तातडीने छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून पंधरापेक्षा जास्त टाके घालण्यात आले आहेत. प्रवलिका सुदर्शन ऐरेणी या एका खासगी रुग्णालयात सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होत्या. त्यांनी काही दिवसांपूर्वी एका ओळखीच्या व्यक्तीसोबत भागीदारीत हॉटेल व्यवसाय सुरू केला होता. या व्यवसायावरून चक्रपाणी ऐरेणी यांना संशय होता आणि त्यातूनच दोघांमध्ये सतत वाद देखील होत असल्याचे सूत्रांनी सांगितले. पश्चात्ताप की भीती? पत्नीवर हल्ला केल्यानंतर घाबरलेल्या किंवा पश्चात्ताप झालेल्या चक्रपाणीने सायंकाळी सात वाजेच्या सुमारास राहत्या घरात छताच्या लोखंडी अँगलला साडीने गळफास लावून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. एका सुखी संसाराचा रागाच्या भरात असा करुण अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.